कुलदेवतेसाठीचा उपवास कसा करावा, कधी करावा आणि कुलदेवतेचा उपवास करण्याची गरज काय, चला सगळं सविस्तर जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, आम्ही आमच्या चॅनलवरून काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता. त्यामध्ये कुलदेवतेची सेवा कशी करावी आणि कोणत्या चार गोष्टी आहेत ज्या कुलदेवतेसाठी झाल्याच पाहिजे याविषयी सविस्तर माहिती देण्यात आली होती. आणि त्याच चार गोष्टींपैकी एक गोष्ट होती तो म्हणजे कुलदेवतेच्या वारी उपवास करणं. पण कुलदेवतेच्या वारी उपवास करायचं म्हणजे नक्की काय करायचं, तो उपवास कसा करायचा याविषयीची संपूर्ण माहिती देणारा आजचा हा व्हिडिओ आहे. कुलदेवतेचा उपवास कधी करावा हा सगळ्यात पहिला प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर असं आहे की तुमच्या कुलदेवतेच्या वारी तुम्ही उपवास करावा. समजा तुमची कुलदेवता माता महालक्ष्मी आहे किंवा तिचं एखादं रूप आहे तर तुम्हाला शुक्रवारी उपवास करायचा आहे, कारण माता लक्ष्मीचा वार हा शुक्रवार आहे. जर तुमची कुलदेवता तुळजाभवानी असेल किंवा माता पार्वतीचं एखादं रूप असेल तर तुम्ही मंगळवारी उपवास करायचा आहे. तुमच्या कुलदेवतेचं स्वरूप काय आहे त्याप्रमाणे तिचा एक वार ठरलेला असतो आणि त्याच वारी तुम्हाला उपवास करायचा आहे. पण मग आता हा उपवास करायचा कसा? उपवासाचे दोन प्रकार आहेत, एक निराहार आणि दुसरा फलाहार. आता निराहार उपवास करताना त्यामध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत, सजल आणि निर्जल. निराहार आणि निर्जल या उपवासांमध्ये बऱ्याचदा गोंधळ होतो, पण लक्षात घ्या, निराहार म्हणजे काहीही न खाता केलेला उपवास. पण त्यातही जर तुम्ही त्यामध्ये पाणी घेत असाल तर तो सजल उपवास झाला आणि दिवसभर पाणी सुद्धा न पिता उपवास करत असाल तर तो निर्जल उपवास झाला. त्याचबरोबर दुसरा उपवासाचा प्रकार आहे फलाहार. यामध्ये फळं, दूध अशा काही गोष्टी उपवासाला चालतात. फळं खाऊन आणि दूध पिऊन केलेला हा उपवास असतो. आता यातला कुठल्या प्रकारचा उपवास तुम्हाला करायचा आहे हे तुम्ही ठरवू शकता. तुमची शारीरिक प्रकृती काय तुम्हाला झेपेल त्याप्रमाणे तुम्ही उपवासाच्या प्रकाराची निवड करा आणि कुलदेवतेच्या वारी तो उपवास करत चला. पण आता त्यातही जर तुमची शारीरिक क्षमता फार कडक उपवास करण्याची नसेल तर शरीराला यातना मात्र देऊ नये. अशा वेळी तुम्ही राजगिरा, रताळं अशा प्रकारच्या वस्तू उपवासाच्या दिवशी खाऊ शकता. पण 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 साबुदाणा खिचडी, भरपूर बटाटा चिप्स किंवा साबुदाण्याचे वडे, बटाट्याचे वेगवेगळे प्रकार या सगळ्या गोष्टी खाऊन केल्या जाणाऱ्या उपवासाला धार्मिकदृष्ट्या, आयुर्वेदिकदृष्ट्या आणि शरीराच्या दृष्टीने सुद्धा काहीही अर्थ नसतो. त्यामुळे तुम्हाला जर उपवास करायचाच असेल तर तुम्ही तो योग्य पद्धतीने करा. आणि दिवसभर उपवास करताना ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की उपवास तुम्ही कुलदेवतेसाठी करत आहात, त्यामुळे तिच्या एखाद्या मंत्राचा जप तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तरी करा. तिचं एखादं स्तोत्र तुम्हाला येत असेल तर सकाळी किंवा संध्याकाळी तरी नक्की म्हणा. कुलदेवतेसाठी केला जाणारा उपवास तुम्ही संध्याकाळच्या वेळेला सोडू शकता. सूर्यास्तापूर्वी हा उपवास तुम्हाला सोडायचा आहे हे मात्र लक्षात घ्या. दिवसभर उपवास केल्यानंतर सूर्यास्ताच्या आधी तुम्हाला तुमचा उपवास सोडायचा आहे.
यातही मी मघाशी म्हटलं तसं तुमची शारीरिक प्रकृती, उपवास तुम्हाला कितपत झेपेल या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊनच उपवास करा. शरीराला कुठल्याही प्रकारच्या यातना होतील असं काहीही करू नका. उपवासाने तुम्हाला उत्साह आला पाहिजे, तुम्ही गळून जाता कामा नये. उपवासाने पचन संस्थेला आराम मिळतो आणि त्यातून आपल्या शरीराची शुद्धी होते, हे आयुर्वेदिक कारण सुद्धा त्यामागे आहे. म्हणूनच आठवड्यातनं एकदा तरी कुलदेवतेसाठी उपवास नक्की करा. त्यामुळे माता कुलदेवता आपल्यावर प्रसन्न होते. त्याचबरोबर आपली तपसाधना वाढते, आपली निग्रहशक्ती वाढते आणि आपली संकल्पशक्ती सुद्धा वाढते. इथे एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची आहे की जर तुम्ही गरोदर असाल तर असा कुठल्याही प्रकारचा उपवास करू नका. दुसरी गोष्ट, तुम्ही आजारी असाल, तुमची शारीरिक क्षमता कमी असेल तरी सुद्धा तुम्ही अशा प्रकारचा उपवास करू नका. किंवा तुमचं वय जास्त असेल तरी सुद्धा अशा प्रकारच्या कुठल्याही उपवास करण्याच्या भानगडीत तुम्ही पडू नका. तुम्ही जास्तीत जास्त जप करा, ती साधना सुद्धा देवापर्यंत पोहोचते. उपवास हा आरोग्यदायी व्यक्तीनेच करायचा असतो. आपल्या संसारात बऱ्याच अडचणी येत असतात आणि त्या का येत आहेत हे आपल्याला कळत नाही. लक्षात घ्या की आपल्या संसारातल्या अडचणी सोडवण्यासाठी आपण सगळ्यात आधी कुलदेवतेकडेच धाव घेतली पाहिजे. कारण जेव्हा तुम्ही आजारी पडता तेव्हा तुम्ही तुमच्या फॅमिली डॉक्टरांकडेच आधी जाता, बरोबर? आणि मग ते तिथून तुम्हाला सांगतात की हा आजार त्यांच्याकडून बरा होणार आहे की नाही किंवा कुठल्या स्पेशलिस्टला दाखवायचं आहे, बरोबर ना? हे अगदी तसंच आहे. आपल्या कुळाची देवता ही आपल्या कुळाचं रक्षण करत असते, म्हणून आपण नियमित तिची उपासना करायला हवी. बऱ्याचदा घरात लग्न ठरत नाहीत, कर्ज खूप होऊन जातं किंवा सतत कोणीतरी आजारी पडतं, घरात सतत समस्यांचा डोंगर उभा राहतो. अशा वेळी आपण कुलदेवतेकडे धाव घ्यायला हवी. पुढचा मार्ग कुलदेवताच दाखवते. जर तुम्हाला आणखीन कुठल्या देवतेची उपासना त्या समस्येसाठी करणं आवश्यक असेल तर ती बुद्धी सुद्धा तुम्हाला कुलदेवताच देते. कुलदेवताच तुम्हाला योग्य मार्गदर्शन करते. म्हणून कुलदेवतेच्या नावाचा जप होणं आवश्यक आहे. आता वळूया जपाकडे. लक्षात घ्या, तुमची कुलदेवता, प्रत्येक घरामध्ये कुलदेवी असते, काहींकडे कुलदेव पण असतो आणि कुलदेवी पण असते. जर दोन्ही असेल तर तुम्ही कमीत कमी कुलदेवीचा तरी जप करा. आता कुलदेवीच्याच जपाबद्दल आपण बोलणार आहोत. जर समजा तुमची कुलदेवता आहे महालक्ष्मी, मग तुम्ही कुठल्या मंत्राचा जप करायचा आहे? तुमच्या कुलदेवतेच्या नावाच्या आधी श्री लावायचं आणि शेवटी नमहा लावायचं आणि कुलदेवतेच्या नावाला देव्याई हा शब्द लावायचा. उदाहरण बघू. समजा तुमची कुलदेवता आहे महालक्ष्मी, तर तुम्ही काय जप करणार? श्री महालक्ष्मी देव्याई नमहा. आलं लक्षात? आता जर समजा तुमची कुलदेवता आहे रेणुका माता, मग तुम्ही काय करणार? रेणुका मातेचं नाव घेणार, त्याच्या आधी श्री आणि नावाला देव्याई आणि शेवटी नमहा लावणार. जसं की श्री रेणुका देव्याई नमहा. समजा तुमची कुलदेवता आहे तुळजापूरची भवानी माता, मग तुम्ही काय करणार आहात?
श्री भवानी देव्यै नमः. समजा तुमची कुलदेवता आहे वणीची सप्तशृंगी देवी, मग तुम्ही काय जप करणार आहात? श्री सप्तशृंगी देव्यै नमः. आलं लक्षात? म्हणजे तुमच्या कुलदेवतेच्या नावाला तुम्हाला फक्त ही 3 शब्द किंवा अक्षर म्हणूया जोडायचे आहेत. पहिलं अक्षर आहे आणि दुसरे 2 शब्द आहेत. पहिलं अक्षर श्री, कुलदेवतेच्या नावाला जोडायचे देव्यै आणि शेवटी म्हणायचे नमः. आता जर तुम्हाला माहितीच नाहीये की तुमची कुलदेवता कोण आहे तर तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे, श्री कुलदेवतायै नमः. या मंत्राचा जप तुम्ही करायचा आहे, सतत करायचा आहे. त्यामुळे काय होतं तर तुम्हाला कुलदेवता तुमची कोण आहे हे सांगणारं कोणीतरी भेटतं किंवा त्या संदर्भातलं मार्गदर्शन तुम्हाला केलं जातं. पण त्यासाठी तुम्ही श्रद्धाभक्तीपूर्ण अंतःकरणाने श्री कुलदेवताये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला तुमची कुलदेवता कोण आहे हे निश्चितच समजतं आणि मग तुम्ही तिची साधना उपासना करू शकता. कुलदेवतेचा कुळाचार जो आहे त्याच्यामध्ये कुलदेवतेच्या मंत्राचा जप करणं हा एक भाग आहे आणि तो आपल्याकडनं झालाच पाहिजे. त्यामुळे आपल्या घरातल्या सगळ्या समस्या दूर होऊ लागतात. आता देवीचे वार असतात, एक शुक्रवार आणि एक मंगळवार. तुम्हाला रोज कुलदेवतेच्या नावाचा जप करायला जमत नसेल तर कमीत कमी तुम्ही शुक्रवारी किंवा मंगळवारी तरी कुलदेवतेच्या नावाचा जप 108 वेळा म्हणजे एक माळ करावा. हा नियम जर तुम्ही केलात ना तर तुमच्या आयुष्यात काय बदल होतोय ते तुम्हीच कमेंट करून आम्हाला सांगाल, कारण की कुलदेवतेच्या उपासनेचे चमत्कारिक लाभ संपूर्ण घराला होतात असा अनेकांचा अनुभव आहे. आता या व्हिडिओमध्ये मी काही उदाहरणं तुम्हाला दिली की कुलदेवतेच्या नावाचा जप कसा करायचा. आता अनेकांची वेगवेगळी कुलदेवता असते, तर तुम्ही कमेंटमध्ये निश्चितच आम्हाला विचाराल की आमची कुलदेवी ही आहे तर आम्ही कुठल्या नावाचा जप करू. तर त्यांच्यासाठी मी परत सांगते की व्हिडिओ शांततेत नीट ऐका. तुमच्या कुलदेवतेचं नाव तुम्हाला घ्यायचं आहे, त्याच्या सुरुवातीला श्री लावायचंय, नावाला जोडून देव्याई लावायचंय आणि शेवटी नमहा लावायचंय. झाला तुमच्या कुलदेवतेचा मंत्र तयार आणि याच मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. जाता जाता आणखीन एका देवीचं नाव घेऊन तुम्हाला उदाहरण देऊन दाखवते की समजा तुमची कुलदेवता आहे अंबा माता, अंबादेवी, तर मग तुम्हाला काय करायचंय, श्री अंबा देव्यै नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आता उदाहरणं मी बरीच दिली तेव्हा तुमच्या लक्षात आलं असेल की तुम्हाला तुमच्या कुलदेवतेचा मंत्र कसा तयार करायचा आहे आणि त्याचा जप कसा करायचा आहे. तेव्हा कुलदेवतेची उपासना करा आणि आपल्या कुळाचा उद्धार करा. श्री कुलदेवताय नमः.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.